तर नमस्कार सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर कामं तर आटोपलेली आहेत, पण पूजा व्हायची आहे, कारण की पूजेसाहि पूजेसाठीचं काही साहित्य मला आता घेऊन यायचं आहे. कालच जाणार होते, पण काल कंटाळा केला जाण्याचा, त्यामुळं आता घाईघाईमध्ये जाऊन यावं लागणार आहे. थोड्याच वेळाने श्रावणी पण येईल स्कूलमधून आणि चार वाजता वगैरे मी पूजा करणार आहे. तर आता फटाफट जाऊन सामान घेऊन येते, फुलं वगैरे सुद्धा आणायचे आहेत. तर मंडळी, इथं मी आता पूजेची तयारी चालू केलेली आहे. तर सुरुवातीला मी छान वस्त्र त्यावर टाकून घेतलेलं आहे पाटावरती आणि नंतर छान असं कलश वगैरे, समई या हे सर्व साहित्य मी अगोदरच सर्व घेऊन बसले होते. मग त्याला कुंकू वगैरे अर्पण केलं कलशाला आणि त्यानंतर मग मी नारळ वगैरे पण अगोदरच घेऊन ठेवलं होतं. आणि सुरुवातीला आपण गणपती बाप्पांची कुठलीही पूजा असो, सुरुवातीला गणपती बाप्पाची आपण पूजा करत असतो. तर मी सुद्धा गणपतीची पूजा केली आणि त्यानंतर फुलं वगैरे पानं सर्व काही घेऊन अगोदरच बसले होते, नंतर परत परत उठायला नको म्हणून. आणि ही तुम्ही पहा, मी आणलेला देवीचा मुखवटा आणि वस्त्र मला काही मिळालं नव्हतं, त्यामुळं मी घरीच जे आपल्याकडं कापड राहतं ना त्याचंच मी वस्त्र घरी ब बनवलं होतं. पा व्हिडिओ पाहूनच म्हणजे बनवलं होतं मी आणि छान ते बनलंसुद्धा. तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटते वस्त्र. आणि दोन्ही बाजूनी मी पणत्यासुद्धा समईसुद्धा लावली होती. कुठलीही पूजा करतो ना आपण, तर अगोदर समई लावून घ्यायला म्हणजे अग्निदेवतेच्या साक्षीनंच आपण पूजा करत असतो. तर मी छान इथं समई पण पेटवून घेतल्या होत्या. नंतर मी छान देवीची पूजेची मांडणीसुद्धा छान प्रकारे माझी चालू होती. श्रावणीसुद्धा थोडीफार मदत करत होती, देत होती कुठल्या वस्तू पाहिजे असतील तर. तर अशा प्रकारे छान पूजेची मांडणी चालू होती माझी.
तर ज्यावेळेला आपण अशी पूजा वगैरे करत असतो, घरामध्ये वातावरण एकदम प्रसन्न असतं. तर मी इथं छान प्रकारे सुंदर छोटीशी रांगोळीसुद्धा काढली, खूप सुंदर. आणि तर हे बघा किती सुंदर दिसते. समोर प्रसाद वगैरे पण ठेवला आहे, फळं वगैरे सुद्धा सग सर्व काही ठेवून घेतलं. आणि त्यानंतर मी छान पोथीसुद्धा वाचली, देवीला हळदी कुंकूसुद्धा अर्पण केलं. हे मग या सर्व गोष्टी चालू होत्या आणि त्यानंतर मी कथा वाचली. तर खूप छान घरामध्ये एवढं प्रसन्न वाटत होतं ना, खूपच सुंदर. आणि ते झालं की पोथी वाचल्याच्या नंतर मी लगेचच आरतीसुद्धा करून घेतली देवीची. आणि मला मार्केटमध्ये गेल्यामुळं वेळ झाला होता सगळं पूजा वगैरे करण्यासाठी. तर हे बघा मी म्हणजे कशी पूजा केली होती, कशी मांडणी वगैरे कशी केली होती, तर हे सर्व काही मी तुम्हाला म्हणजे दाखवते. तर बघा अशी सुंदर अशी मांडणी मी या ठिकाणी केलेली होती. तर वस्त्र वगैरे पण खूप छान दिसत होतं आणि पूजा पण छान असे अगदी साधी सिंपल अशी पूजेची मांडणी मी या ठिकाणी केलेली होती. आणि ते झालं की मी लगेच स्वयंपाकाची तयारी केली. मी कुकर लावून घेतलेलं होतं अगोदरच आणि नंतर मी लगेचच पोळ्यासुद्धा करून घेतल्या लवकर लवकर, कारण की वेळ झालेला होता. आणि लगेच मी प्रसादासाठी शिरासुद्धा करून घेतला, छान तुपामध्ये भाजून घेतला अगोदर रवा आणि त्यानंतर मी लगेच ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले आणि साखर वगैरे सगळं काही. तर मंडळी बघा इथं आमची आर्टिस्ट श्रावणी ड्रॉइंग काढते, बघू शकता किती सुंदर तिनं चित्र काढलंय. श्राव कशाचं आहे, कुणाचं आहे हे चित्र?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हां, तर बघा हे तिनं डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र काढलंय, किती सुंदर. आणि तिचं काढणं चालू आहे, ते काही कंप्लीट झालेलं नाहीये. आता ते झाल्याशिवाय ती काही उठत नाही. त्या पेन्सिलनं काढायला लागली का? ओके. आणि आमचे साहेब आलेले आहेत ऑफिसवरून, बसलेत निवांत. शोधला टिश्यू पेपरनं सुद्धा हे करावं लागते. तर असा उपयोग टिश्यूचा मला नव्हता माहिती. खूप छान काढलंय. तर श्रावणीनं चित्र कसं काढलंय ते नक्की तिला सांगा, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि इथंच आमची श्रावू स्केच काढते.
तर स्वयंपाक वगैरे झाला आहे, पूजा वगैरे करून झालेली आहे आणि आता आठ वाजलेत, तर जेवणं वगैरे करायचेत आत्ता आम्हाला. जेवणाची वगैरे तयारी चालू आहे, यांनाही भूक लागली आहे, तिकडे बसले. तर चला मी इथंच ब्लॉगचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.